नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील पालकमंत्र्यांची यादी उद्या होणार सकाळी जाहीर. तत्पूर्वीच यादी लागली आपल्या हाती. बघूया सविस्तर कोणत्या मंत्र्यांना कोणता जिल्हा. पालकमंत्र्याची महाराष्ट्रातील यादी, राज्याचे छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस पालकमंत्री. सविस्तर व्हिडिओ बघूया काय आहे अपडेट. पंकज भोयर वर्धा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, मा माधुरी मिसाळ वाशिम जिल्हा, इंद्रनील नाईक वाशिम जिल्ह्याचं त्यांना प्रथमच पालकमंत्रीपद मिळतं आहे. त्यानंतर बाळासाहेब पाटील लातूरची जबाबदारी त्यांच्याकडे प्रथमच येत असल्याने लातूरमध्ये सर्वात मोठा आनंदोत्सव आहे. त्यानंतर पुढचं नाव येते भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्रीपद, नितेश राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पालकमंत्रीपद प्रथमच मिळण्याची शक्यता असून ही नावं फिक्स झाली आहेत. उदय सामंत रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्याचं तिसऱ्यांदा पालकमंत्रीपद उदय सामंत यांच्याकडे पुन्हा येत आहे. आणि शेवटचं नाव आहे जयकुमार गोरे, सोलापूरमधून त्यांना नव्याने संधी मिळते, कारण की सोलापूरमध्ये एकही मंत्री नसल्याने त्यांना सोलापूरची जबाबदारी दिली गेली आहे. आशिष जयस्वाल हिंगोली, दादा भुसे नाशिक शिक्षणमंत्री आहेत ते. गणेश नाईक पालघर यांना पालघरचं नेतृत्व सध्या दिलं आहे पालकमंत्रीपदाचं. मेघना बोर्डीकर परभणीतून येतात, त्या परभणीच्या पहिल्या महिला पालकमंत्री असतील, त्यामुळे मेघना बोर्डीकर यांच्याकडे परभणीची जबाबदारी सध्या दिली गेली आहे. ही महत्त्वाची भाजपची सर्वचे सर्व नावे यांना खूप मोठी जबाबदारी दिली. त्यानंतर पुढचं नाव येते माणिकराव कोकाटे, सध्या कृषीमंत्री असणारे माणिकराव कोकाटे यांना अकोला जिल्हा, आकाश फुंडकर बुलढाण्याचं पालकमंत्रीपद. त्यानंतर नरहरी झिरवाळ चंद्रपूर जिल्ह्याचं त्यांना पहिल्यांदाच पालकमंत्रीपद मिळतं आहे. आतापर्यंत आमदारकी, विधान परिषद अध्यक्ष, त्यानंतर मंत्री आणि आता पालकमंत्रीपद त्यांना बहाल केलं जात आहे. त्यानंतर जयकुमार रावल धुळे, भाजपचे बडे नेतृत्व, मोठं नाव आहे, यांना धुळे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्याचं सध्या निश्चित झालेलं आहे. त्यानंतर पुढचं नाव येतं आहे संजय शिरसाट, छत्रपती संभाजीनगर, पहिल्यांदाच त्यांना ही लाट लागते. अतुल सावे संभाजीनगर, दोघांपैकी एकाचं नाव निश्चित होईल, मात्र संजय शिरसाट यांचं नाव आघाडीवरती आहे. गुलाबराव पाटील जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद, संजय राठोड यांना यवतमाळची जबाबदारी पुन्हा एकदा मिळते. तिसऱ्यांदा पुन्हा यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद संजय राठोड यांच्याकडे दिलं जात आहे. यामुळे ही महत्त्वाची नावं आहेत. त्याचवेळी चंद्रकांत पाटील भाजपचं बडं नाव, अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे लातूर देखील जिल्हा जिल्हा देऊ जा दिला जाऊ शकतो. योगेश कदम मुंबई शहर, मंगलप्रभात लोढा मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर खूप महत्त्वाची पालकमंत्रीपद आहेत, त्यामुळे ही भाजप स्वतःकडे ठेवेल आणि आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून यांचा खूप फायदा भाजप करून घेईल. त्यानंतर शंभूराज देसाई सांगली जिल्ह्याचं पालकमंत्री, शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सातारा जिल्हा पहिल्यांदा येतोय. हसन मुश्रीफ पाचव्यांदा सलग कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुश्रीफ यांना मिळतं आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील दहाव्यांदा सलग आमदार, पुन्हा एकदा अहिल्यानगरचं त्यांना पालकमंत्रीपद मिळतं आहे. खूप मोठं नेतृत्व काँग्रेसमध्ये तयार झाले, मात्र सध्या भाजपमध्ये आहेत. अजित पवार बीड, पुणे दोन जिल्ह्याचं पालकमंत्री, तिथे धनंजय मुंडे यांना वेगळा जिल्हा दिला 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 जातो आहे. चंद्रशेखर बावनकुळे नागपूर, धनंजय मुंडे यांना धाराशिव जिल्हा दिला जाणं शक्यता आहे, परंतु त्यांचा राजीनामा देखील येऊ शकतो, अशी एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येते, कारण की त्यांना राजीनामा देण्याचे संकेत सध्या मिळत आहेत. गडचिरोली, ठाणे, एकनाथ शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना गडचिरोली त्यांचा ठाणे जिल्हा दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही महत्त्वाची पालकमंत्रीपदाची यादी उद्या संध्याकाळी जाहीर होणार असून यामध्ये काही कमी जास्त नावे होऊ शकतात, मात्र सध्या जवळजवळ ही यादी फायनल झाल्याचे चित्र दिसतंय. मित्रांनो, यावरती आपलं काय महत्त्व, तुमच्या जिल्ह्याचा कोण असावा पालकमंत्री, नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.